नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. हिवाळा सुरू होताच कंबरदुखी, पाठदुखी, डोकेदुखी आणि सांधेदुखी यासारखे विकार डोकेवर काढतात. खास करून स्त्रियांमध्ये याचे प्रमाण जास्त असते. हिवाळ्यात हे प्रमाण जास्तच वाढते. म्हणून मी आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे आणि खायला अप्रतिम असे लागणारे असे dryfruits ladoo कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. हे dryfruits ladoo तुम्ही दिवसाला एक जरी खाल्ला तरी शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीरातील झीजही भरून निघते. खास करून स्त्रियांनी हा लाडू रोज एक खावा. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही dryfruits ladoo बनवले तर परफेक्ट हलवाई स्टाईल तयार होतात आणि खायला तर अप्रतिम असे लागतात. रेसिपी अगदी साधी, सोपी, सुटसुटीत इथे मी तुम्हाला शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Immunity booster dryfruits ladoo बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात आपण एक छोटा चमचा तूप घालूया आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत तूप अगदी व्यवस्थितपणे वितळून घेऊया. तुपामध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. आता तूप व्यवस्थितपणे वितळून घेतल्यावर त्यात एक छोटा चमचा तीळ आणि एक छोटा चमचा खसखस घालूया. तीळ आणि खसखस आपण अशा प्रकारे व्यवस्थितपणे साधारणतः अर्धा मिनिटभर तुपात परतून घेतल्यावर लगेचच एक एक करून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. त्यामध्ये पाऊण वाटी बदामाचे तुकडे घालूया. तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही कितीही घेऊ शकता. त्यानंतर पाव वाटी काजू घेतले आहेत. त्यानंतर इथे मी भोपळ्याच्या बियाही पाव वाटी घेतल्या आहेत आणि त्याबरोबरच इथे मगजबी घेतली आहे आणि सनफ्लॉवर सीड्स म्हणजे सूर्यफुलाच्या बियाही इथे मी घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे घेऊ शकता. आता आपण तुपाबरोबर लगेचच साधारणतः लो टू मीडियम करत अगदी व्यवस्थितपणे ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. आता अशा प्रकारे सतत ढवळून ड्रायफ्रूट्स अगदी क्रंची होईस्तोवर व्यवस्थितपणे परतून घेऊया. सुक्या मेव्यामध्ये सूक्ष्म पोषक, फायबर आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. ड्रायफ्रूट्सबद्दल बोलायचे झाले तर ताज्या फळांइतकेच पोषक मूल्ये त्याच्यामध्ये असतात. वजनाच्या आधारावर शंभर ग्रॅम सुक्या फळांमध्ये शंभर ग्रॅम ताज्या फळापेक्षा साडेतीन पट अधिक फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे मिळतात. त्यामुळे कमी सुक्या मेव्यातही तुम्हाला जास्त पोषक मूल्ये मिळतील. म्हणून अशा प्रकारे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात ड्रायफ्रूट्सचा वापर केला पाहिजे. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर ड्रायफ्रूट्स थोडेसे क्रंची झाल्यावर लगेचच त्यामध्ये एक मोठा चमचा सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. सुक्या खोबऱ्याच्या किसचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शिवाय सुक्या मेव्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, विशेषतः पॉलिफेनॉल हे आरोग्यासाठी खूपच चांगले असते. पॉलिफेनॉल पचन सुधारण्यासाठी आणि इतर अनेक रोगांचा धोका कमी करण्यासाठी त्याचा फायदा होतो. म्हणूनच सुकामेवा नियमितपणे मर्यादित प्रमाणात खाल्ल्यामुळे वजन कमी करण्यासही मदत होते. त्यानंतर अर्धी वाटी साध्या आणि काळ्या मनुका घालूया. मनुकाही तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. फक्त एक ते दोन मिनिटे ड्रायफ्रूट्सबरोबर फुलेस्तवर मनुका व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. गॅस मंदच ठेवायचा आहे. पाहू शकता सर्व जिन्नस खरपूस भाजले गेले आहेत. लगेचच ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडीशी कोमट होण्याची वाट बघूया. त्यानंतर आपण मिक्सरमधून पल्स मोडमध्ये हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थितपणे फिरवून घेणार आहोत. आता ते आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा त्याच कढईत, कढई फारच गरम आहे तेव्हा त्यामध्ये आपण एक छोटा चमचा तूप घालूया आणि तूप अगदी व्यवस्थितपणे वितळून घेऊया. तूप व्यवस्थितपणे वितळून घेतल्यावर त्यामध्ये एक वाटी सीडलेस खजूर घालूया. इथे मी काळा खजूर घेतला आहे जो शरीरासाठी फारच उपयुक्त आहे. अशा प्रकारे आपण गूळ आणि साखर याचा अजिबात न वापर करता हे dryfruits ladoo तुम्हाला मी बनवून दाखविते आहे. म्हणजे पाहू शकता किती परफेक्ट आणि पोषण मूल्य असलेले हे लाडू तयार होणार आहेत. आता तुपात आपण खजूर अशा प्रकारे घातल्यावर गॅस लो टू मीडियम करत अगदी त्याचा व्यवस्थितपणे गोळा होईस्तोवर तुपात परतून घ्यायचे आहे. म्हणजेच खजूर थोडासा नरमही होईल आणि नंतर आपण जेव्हा dryfruits ladoo बनवणार आहोत त्यामध्ये घातल्यावर लगेचच आपल्याला लाडू वळताही येतील. म्हणून इतपत आपल्याला अगदी खजूर व्यवस्थितपणे प-, तुपात परतून घ्यायचा आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर ड्रायफ्रूट्स थोडेसे कोमट झाल्यावर लगेचच मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून मिक्सर चालू बंद करत साधारणतः एक ते दोन बॅचमध्ये व्यवस्थितपणे या ड्रायफ्रूटची भरड तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे फक्त पल्स मोडमध्ये व्यवस्थितपणे ड्रायफ्रूट्स फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकसारखे अगदी व्यवस्थितपणे भरड त्याची तयार होते. पाहू शकता दुसरी बॅच मी अगदी व्यवस्थितपणे अशाच प्रकारे पल्स मोडमध्ये फिरवून घेतली आहे. त्यानंतर पाहू शकता खजूर व्यवस्थितपणे मी नरम करून घेतला आहे. अगदी साधारणतः एक मिनिटभर पुन्हा आपण खजूर तुपामध्ये परतून घेऊया. त्याचा एक गोळा होईस्तोवर आपण अशा प्रकारे सतत ढवळत राहूया. खजुराचा अगदी व्यवस्थितपणे गोळा तयार झाला आहे आणि मऊसूत असा तयार झाला आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि हा खजूर आपण जी ड्रायफ्रूटची भरड तयार करून घेतली आहे त्यामध्ये अशा प्रकारे घालून घेऊया.
त्यानंतर हे मिश्रण फारच गरम आहे म्हणून मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने खजूर ड्रायफ्रूट्सच्या मिश्रणात व्यवस्थितपणे एकजीव करून घेत आहे. जेव्हा मिश्रण थोडेसे हाताला सोसेल इतपत होईल तेव्हा खजूर अगदी व्यवस्थितपणे मी ड्रायफ्रूटच्या मिश्रणात एकजीव करून घेणार आहे. पाहू शकता, परफेक्ट लाडवाचे मिश्रण तयार झाले आहे. अशा प्रकारे लाडूचे मिश्रण कोमट असतानाच एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण कोमट असतानाच आपण लाडू वळायला घेऊया. इथे मी चमच्याचा छोटा वापर करत आहे. हे लाडू ड्रायफ्रूटचे आहेत त्यामुळे छोट्या साईजचेच करायचे आहेत, जास्त मोठा लाडू करायचा अजिबात नाही आहे. हा लाडू रोज एकच खायचा आहे, जास्त खायचा नाही, नाहीतर शरीरात उष्णता निर्माण होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे पाहू शकता किती परफेक्ट dryfruits ladoo तयार झाला आहे. अजून मी एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते आहे. त्यासाठी मिश्रण अशा प्रकारे चमच्याने घेऊन अगदी हलक्या हाताने गोलाकार द्यायचा आहे. पाहू शकता, दुसराही परफेक्ट लाडू तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व dryfruits ladoo मी अगदी व्यवस्थितपणे बनवून घेत आहे. हे लाडू वळायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात, कारण मिश्रण अगदी परफेक्ट असे तयार होते. शिवाय कसलेही पाकाचे टेन्शन अजिबात नाही. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवले तर परफेक्ट हलवाई स्टाईल अजिबात चुकणार नाही आणि चविष्ट असे तयार होतात. शिवाय आपण इथे साखर गूळ अजिबात वापरले नाही आहे, त्यामुळे अत्यंत पौष्टिक हा लाडू तयार झाला आहे. अशा प्रकारे तयार झाला बघता क्षणी खावासा वाटणारा, शरीरातील झीज भरून काढणारा असा पौष्टिकतेने परिपूर्ण असा dryfruits ladoo. हा लाडू तुम्ही रोज एक खा, शरीरातील झीज भरूनही निघते आणि शरीराला ऊर्जाही मिळते. लहान मुलांनाही आवर्जून द्या. अगदी अत्यंत पौष्टिक हा लाडू तयार झाला आहे. हिवाळ्यात तर आवर्जून स्त्रियांनी खायलाच पाहिजे. अशा प्रकारे dryfruits ladoo बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि पौष्टिकतेने परिपूर्ण अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.